नमस्कार, मी दीपाली कुलकर्णी, महाराष्ट्र राज्याची एक नागरिक. माननीय पंतप्रधान यांनी खूप जोशपूर्ण पद्धतीने एक योजना आपल्या सर्वसामान्य नागरिकांसाठी जाहीर केली होती. ती म्हणजे 300 युनिट पर्यंत तुम्हाला वीज मोफत मिळणार आहे आणि त्याच योजनेचे नाव होतं पंतप्रधान मुफ्त बिजली योजना. या योजनेच्या अनुसारच मी माझ्या घरावर solarrooftop बसवलेले आहे. हे बसवण्यासाठी मी बँकेकडनं कर्ज सुद्धा घेतलं होतं आणि मी या भ्रमामध्ये होते आजपर्यंत की मी वीज निर्मितीच्या बाबतीत स्वयंप्रकाशी झालेली आहे, आत्मनिर्भर झालेली आहे. जे एक पाऊल मी उचललेलं आहे हरित ऊर्जा निर्मितीसाठी. आज वर्तमानपत्रात वाचलेल्या बातमीमुळे माझा तो गैरसमज खळ करून फुटला. बातमी सांगत होती की महाराष्ट्रातीलच, फक्त महाराष्ट्रातीलच वीज नियामक आयोगाने असा एक कायदा आणलेला आहे की जो सांगतो तुम्ही जी वीज निर्मिती करणार आहात ती फक्त सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेपर्यंतच तुमची तुम्ही वापरायची आहे. यापेक्षा जास्त निर्मिती झालेली वीज जी पूर्वी केलेल्या 20 वर्षाच्या कराराप्रमाणे आपण महावितरणाला देत होतो ती वीज आता पुन्हा आपल्यालाच विकत घ्यावी लागणार आहे आणि त्याचा दर काय असेल देव जाणे, कदाचित तो आणखीनही अवाजवी असण्याची दाट शक्यता आहे. वीज निर्मितीसाठीचे जे सोलार रूफटॉपवरती पॅनल बसवलेले होते त्यावेळी जो करार केलेला होता त्या करारानुसार आम्हाला असं सांगण्यात आलेलं होतं की जी काही वीज तुमच्या घराच्या छतावरील सौर ऊर्जेमुळे तयार होईल ती किती झाली आहे हे मोजण्यासाठी एक स्वतंत्र मीटर तुमच्याकडे बसवलेलं आहे. दुसरं एक मीटर असेल जे तुम्ही किती वीज खर्च करता याचं मोजमाप करण्यासाठी असेल आणि महिन्याच्या शेवटी या दोन्ही विजामधील फरक, वीज निर्मितीमधला फरक आणि वीज खर्चामधला फरक वजा करता तुम्हाला कमीत कमी बिल आकारण्यात येईल. कमीत कमी म्हणजे जे काही तुमचं मीटरचं भाडं असेल एवढं बिल. आजपर्यंत मी माझ्या छतावर सौर ऊर्जेचे पॅनल बसवून 6 महिने झाले आहेत. असं कधीच होत नाही की वीज निर्मिती कमी आहे आणि खर्चलेली वीज जास्त आहे. दर महिन्याच्या शेवटी माझी शिल्लक वीज मी महावितरणाला देते. त्याच करारामध्ये असंही नमूद करण्यात आलं होतं की वर्षांती जर माझी वीज उत्पादन केलेली जास्त असेल तर माझा नियम किंवा माझी इच्छा असेल तर महावितरण मला उरलेल्या जास्तीच्या युनिट्सचे पैसे देईल किंवा जर माझे मत असेल तर हीच वीज पुढच्या वर्षासाठी कॅरी फॉरवर्ड केली जाईल. आता हे इथपर्यंत आम्हाला सांगितलेलं असताना हा नवीनच कायदा आलेला आहे जो सांगतो की 9 ते 5 याच वेळेमध्ये फक्त मी वीज निर्मिती केलेली वापरू शकते. खरं तर मला हा प्रश्न वीज वितरणाला विचारायचा आहे की आपण अशा देशात राहतो की जिथे सूर्योदय हा 9च्या बऱ्याचशा आधी होतो आणि 5 नंतरही ऊन बऱ्यापैकी असते, त्यावेळेस आम्ही जी वीज निर्मिती करतो किंवा दिवसाही जी वीज निर्मिती होते, जर आम्ही घरी राहत नसू तर त्या वीज निर्मितीचं आम्ही करायचं काय?
आधीच्या आपल्या नियमानुसार ती वीज आम्ही तुम्हाला देत होतो, तुमच्या स्वयंपूर्तीसाठी हातभार लावत होतो. आम्हाला वाटत होतं की महाराष्ट्राच्या विकासामध्ये आमचाही खारीचा वाटा आहे. तर माननीय पंतप्रधान, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री यांना मी जाहीर आवाहन करते की हा जो काही सामान्यांचा गळे दाबण्याचा घाट घातलेला आहे तो घाट त्यांनी त्वरित थांबवावा. तुमच्या न्यायी व्यवस्थेवर माझा पूर्ण विश्वास आहे. या देशाची सुजाण नागरिक असल्यामुळे माननीय पंतप्रधानांनी जे काही आवाहन केलं होतं त्याला अनुसरून मी एक पाऊल उचललेलंच आहे. त्यांच्या योजनेला त्यांनी जे काही आवाहन केलं आहे त्या सगळ्यांना प्रतिसाद देतात. जर महाराष्ट्रात हा कायदा येत असेल आणि भारतातील बाकी कोणत्याही राज्यामध्ये हा कायदा नसेल तर मी वरील सर्व लोकांना कळकळीची विनंती करते की असा कायदा करून आमच्यावर अन्याय करू नये. भारतात केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्हीकडेही जर भाजप शासित सत्ता आहे आणि तरीही असा कायदा जर फक्त महाराष्ट्रातीलच जनतेच्या माथी मारण्यात येणार असेल तर आमच्यासारख्या सुजाण नागरिकांनी दाद तरी कुठे मागावी? जर एवढ्याही आवाहनानंतर काहीच कार्यवाही होणार नसेल तर कदाचित जनतेला रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय राहणार नाही. धन्यवाद.